Hello friends, welcome back to my channel Anu with trend. या चॅनलवर तुम्हाला नवनवीन व्हिडिओज फॅशन स्टाईलचे पाहायला मिळतील. मग कपडे असो, हेअरस्टाईल असो किंवा ज्वेलरी असो. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आहे गोलमटोल चेहऱ्याला कोणते हेअर कोणता हेअरकट किंवा हेअरस्टाईल आप आपल्याला सूट होईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गोलमटोल चेहऱ्याला आपण पहिले अवॉइड करायचं आहे ते म्हणजे बॉब कट किंवा जे आपल्या चेहऱ्याला गोल अगदी अजून जास्त गोल दाखवणार असे हेअरकट आपल्याला टाळायचे आहेत. अशा छोट्या हेअरकटने, छोट्या केसांनी आपला चेहरा आणखीन गोलमटोल दिसेल. तर आपल्याला अशी हेअरस्टाईल करायची आहे जी आपल्या गालांना झाकू शकते, शोल्डरपर्यंत येईल किंवा मग आपल्या जॉलाईनपर्यंत येईल आणि आपल्या फोरहेडलासुद्धा ती थोडंसं झाकेल. म्हणजे आपला चेहरा जर दोन्ही तिन्ही बाजूने थोडा झाकलेला असेल तर तो लांबट उभट दिसेल, तर आपला चेहरा आणखीन छान दिसेल. तर अशा प्रकारचे हेअरकट आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला जर जास्त लाँग हेअर नको असतील तर शोल्डरपर्यंत किंवा जॉलाईनपर्यंत तरी नक्कीच तुम्ही हेअरकट करावा. जर तुम्हाला खूपच म्हणजे अगदी छोटे केस हवे असतात तर तुम्ही त्याला ब्लंट कट वगैरे तुम्ही करू शकतात किंवा मग तुम्हाला जर लांबट केस हवे असतील तर मग तुम्ही लेअर कट किंवा मग स्टेप कट वगैरे करू शकता, जेणेकरून तुमच्या केस पुढे असे लेअरमध्ये असतील तर आपला चेहरा जो आहे तो उभट दिसेल. तर कुठलीही गोष्ट आपला जर गोलमटोल चेहरा असेल तर त्याला गोष्ट के हेअरस्टाईल असो किंवा ज्वेलरी असो काही असो ते उभ्या स्टाईलमध्ये आपण करायला पाहिजे. तर आपले गाल थोडे झाकले जातील, चबी चबीचे गाल असतात आपला गोलमटोल चेहऱ्यावाल्यांचे. नक्कीच तुमचा जर गोलमटोल चेहरा असेल तर तुम्हाला माहिती असेल तुमचे गाल थोडेसे चबी आहे, त्याने चेहरा अजून मोठा दिसतो आणि गोल दिसतो. तर ते गाल आपले झाकले गेले पाहिजे आणि छान असे मस्त लेअरमध्ये आपले केस असले आणि लांब असले तर आपला चेहरा थोडासा लांबट दिसेल, उभट दिसेल. तर ही होती आजची महत्त्वाची tips गोलमटोल छान अशा राऊंड फेसच्या चेहऱ्यासाठी कुठली हेअरकट करायची. तर व्हिडिओ कसा वाटला फ्रेंड्स? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, इतर छान अशा गोलमटोल चेहऱ्याच्या मैत्रिणींना देखील शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.